जाऊन पाहू काय गड्या बस स्टँडवर, आई आलीच नाही. 1 वाजला तरी. काल म्हणत होती आई येतो म्हणे मी 12-1 वाजेपर्यंत येऊन जाईन म्हणे. अजून येवाचा पत्ता नाही बाप्पा आईचा. 1 वाजला तरी कोणत्या गाडीनं येऊन राहिली तर. सकाळपासून वाट पाहून राहिली मी आईची, आई येईन आई येईन आई येईन. हा 1 वाजला पण आई आली नाही. एक काम करतो, मीच जाऊन पाहतो तिकडे बस स्टँड तिकडे. होऊ शकते बस गी चुकली असन तर ॲटोनं गी येत असन. चालतं काय बाबू परवा, चालतं काय? चाल बरं जाऊन पाहू नानी आली काय तर. हो जाऊनच पाहतो ना तिकडे घुमत फिरत. बस स्टँडवर तर एकही ॲटो नाही दिसून राहिला. काय माहीत गड्या आई कायच्यानं येऊन राहिली तर. थांबू का जाऊ घरी? आता इथपर्यंत आली तर थांबूनच जातो 10 मिनिट, आईची वाट पाहतो. अमाय हे काऊन इथं उभी आहे राधा? बोला ना काकू. काऊन म्हटलं इथं उभी आहे, काय झालं? काही नाही काकू, आई येऊन राहिली तर आईचीच वाट पाहून राहिली मी, अजून आली नाही आई. मले म्हणे 12-1 वाजेपर्यंत येतो म्हणे मी, तर तेच पावाले आली मी इकडे, आली का नाही आली बा म्हणून. हा काय तू आई येते नाही मग, लय दिवसाबाद येऊन राहिली. हो लय दिवसाबाद येऊन राहिली, दिवाळीला येणार होती ती येणं काही झालं नाही, तर आता येऊन राहिली मग आई. हा काय चांगलं आहे ना येऊन राहिली तर, ये जो मग तू आईले घेऊन घरी. हो येईन ना, उद्या गिद्या येईन मग मी आईले घेऊन. हो आणजो आणजो. तर एक काम कर ना, इथं वाट पाहिल्यापेक्षा तू आईले फोन लाव आणि विचार, आई म्हणा घरून निघाली का नाही निघाली, हा ॲटोत येतं का बसमध्ये येऊन राहिली, नाही तर होऊ शकते 4-5 वाजता येईन. काय माहीत आता आईचं सांगता नाही येत, तसंही होऊ शकते ना. नाही तर म्हणत असन जाणं आहे मुक्काम तर करूनच राहिली मी, तर कामं गिमं करून आरामात येईन असन 3-4 वाजेपर्यंत. नाही तर काय मग, तर इथं उभं राहिल्यापेक्षा आईले फोन लाव आणि विचार, आई म्हणा निघाली नाही निघाली. हो काकू तशीच करतो मी, सकाळपासून उठली तेव्हापासून मी आईची वाट पाहून राहिली, आज आई येईन आज आई येईन. आता 11 वाजले, आता 12 वाजले, आता 1 वाजला, वाटच पाहणं चालू आहे. येईन येईन आता येतो म्हटलं तर येईन, पण थोडीशी धीर ठेव, येईन येईन. कुठं चालले तुम्ही? काही नाही हो, आता अशीच घुमून राहिली मी, कामं गिमं झाले तर घरी राहू राहू बोर होऊन जातो, तर चालली होती इकडे प्रीतीच्या नाही तर रुपाच्या घरी, येतो म्हटलं त्याले भेटून. हाव काय जा मग या भेटून, मी आता घरी जातो, घरी जाऊन लावतो आईले फोन. बरं बरं जाय मग. हो. परवा बास टाकून देऊ काय तुले? हा बाजीवर बस जाऊ, नाही तर मग चटई टाकून देतो, चटईवर खेळ. अरे यार आईले फोन लावून राहिली तर फोनही नाही उचलत, रिंग तर जाऊन राहिली. होऊ शकते मोबाईल नसन आणला आईनं, चार्जिंगवर आहे का घरीच आहे. हा असं आहे आईचं काम, येऊन राहिली तर मोबाईल तर संग ठेवायला पाहिजे, घरी कायले ठेवला असन मोबाईल. बोलाच राहते, विचाराच राहते, आई निघाली का नाही निघाली, कुठं आहे काय आहे. हा स्वतःही नाही लावत फोन, तिनं तर लावायला पाहिजे का बाई मी घरून निघाली ॲटोत बसली. हा स्वतःही नाही लावत आणि मी लावा तर ती कुणी नाही उचलत.
कालच चांगल्यानं विचारपूस करून घ्यायला पाहिजे होतं आईले, काही तू किती वाजता येशील, काय येशील, कोणत्या बसनं येशील, हा चांगल्यानं विचारायला पाहिजे होतं. आणि मोबाईल बी घेऊन येजो बा असं सांगायला पाहिजे होतं. खरंच आता माझ्या दिमाग खराब होऊन राहिला. घरी कोणी नसन, बाबाई वावरात जाते, घरी कोण असन आता, कोणी ना कोणी. जाऊ दे, फोन लावून राहिली, 5 वेळा लावले फोन, एकही फोन नाही उचलला तर मोबाईल घरीच असन. आता फोन लावून बी काही फायदा नाही, वाटच पाहा लागन. रुपा, हो रुपा, झोपली काय व?
या ना मावशी, घरात या ना.
अमाय बसली आहे काय व? मी म्हटलं झोपली का काय गड्या, नाही तर जात होती आता वापस घरी.
नाही, कुठं झोप लागते, दुपारी झोप नाही लागत ना, तर बसली आहे, संतर खाऊन राहिली, या ना.
वावरातली असन संतर?
हो, वावरातले सोय ना, घेऊन येते राणीचे बाबा, येते तर संध्याकाळी 2-4 संत्र. खालीच बसल्या मावशी, वर बसा ना सोफ्यावर.
काय होते, बसतो ना, खालीच बसतो, चांगलं वाटते.
थंड थंड लागते ना खाली आता या थंडीच्या ना, थंडगार लागते फरशी.
काही नाही हो, बसली आता.
घ्या ना संतर खा ना.
नाही नाही बापा, संतर गिंतर नाही खात मी, आंबट आहे संत्र, दात आंबून जाते.
आंबट काय मावशी, गोड असताय, गोड आहे ना माझ्या वावरातले संत्र.
खाय ना खाय, तूच खाय बापा, मी संत्र खाऊ खाऊ बोर झाले.
काही काम होतं काय मावशी?
काम गिम नाही, अशीच आली, कामं गिमं झाले तर चला म्हटलं इकडे रुपाच्या घरा इकडे, प्रीतीच्या घरा इकडे गेली होती मी प्रीतीच्या घरी. आता येता येता तर दरवाजा लागलाय, तर मग इकडे आली तुझ्या घरी.
हा काय कामाले जाते ना आता प्रीती, मंदाताईच्याच तर वावरात जाऊन राहिली कामाले, कापूस वेचाले.
कोण कोण जाते मंदाच्या वावरात?
दोघीच जणी जाऊन राहिल्या, प्रीती आहे आणि आशा आहे आणि मंदाताई, तिघीच जणी वेचून राहिल्या कापूस रोजानं.
अच्छा, रोजा ना?
हो रोजानं, किलो ना म्हणे मंदाताई, तर प्रीती म्हणते परवडणार नाही म्हणे किलोनं, कापूस काही बरोबर फुटला नाही म्हणे तुमच्या वावरातला, तर आम्ही रोजानच लागतो म्हणे, तर मग रोजानच लागल्या त्या.
हा काय,
तुम्ही नाही जात मावशी कामाले?
जाईन ना हो, जाईन ना. आता म्हटलं 2-4 दिवस आराम करून घ्या, माझ्या डोकं नाही दुखत होतं काय, तर आता नाही दुखत म्हणा, आता बरं वाटून राहिलं मले, तर म्हटलं अजून 2-4 दिवस आराम करून घेतो बा, पाहा लागन उद्यापासून घे.
हो पाहायचं आता कापसाचा सीझन आहे तर मस्त पैसे कमावणं होते.
किलोच्या कापसाले जा लागन, रोजानं नाही जात मी. किलोच्या कापसानं कसे 400 रुपये रोज पडन, तर 2-4 दिवसात तर 1200 रुपये होऊन जाते.
हो
हप्ताभरी जाईन मी कामाले तर किती पैसे होते 6-7 दिवसाचे? 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 25, 4 6 24, हा होते ना 2500च्या जवळपास.
हो, 2,500-3,000 येऊन जाते ना चांगला कापूस वेचू देता. हा 3,000 कुठं गेले नाही मावशी?
नाही तर काय मग, चांगल्यानं मन लावून कापूस वेचू दे तर 3000 कुठं जात नाही म्हटलं. हा 6-7 दिवसाचे 3000 येऊन जाते. अव हे म्हणत होती मी रुपा, आज राधाची आई येऊन राहिली, माहीत आहे काय तुले?
नाही बा, पवन तर तसं काही सांगितलं नाही. काल संध्याकाळी तर आला होता तू इकडे, बसलाई अर्धा घंटा, तर त्याने तर काही सांगितलं नाही मले का माझी सासू येऊन राहिली म्हणून.
माहीत नसन नाही तर पवनले. आता येत होती मी तर मला राधा भेटली रस्त्यावर. मी म्हटलं काय करून राहिली राधा, तर काही नाही मावशी, मावशी म्हणतो मी बी. काही नाही काकू म्हणे, मी वाट पाहून राहिले म्हणे आईची. मले म्हणत होती म्हणे क 12-1 वाजेपर्यंत येतो बा, तर अजून आलीच नाही. तर आईलेच पावाले आली म्हणे मी इकडे, ऑटोनं येते का बसनं येते तर पावाले आली म्हणे मी.
हा काय बोलावं लागन मग राधाच्या आईले चाय नाश्त्याले.
हो मी म्हटलं तिले राधाले उद्या घेऊन येजो म्हणून तू आईले, तर हो म्हणे घेऊन येईन म्हणे मी उद्या.
हो मले बोलावं लागन ना उद्या नाश्त्याले बोलावं ना, जाईन त्या दिवशी ठेवा लागन स्वयंपाक इकडे सगळेचा.
स्वयंपाक ठेवशील पण कामं तुलेच होईन ना मग. हा आणि एवढ्या जणाचा स्वयंपाक बनवायला टाईम बी लागते ना. आणि तुझ्या घरी आहे नाही कोणी कामं गिमं करू लागाले?
काय करा मग मावशी, धीरे धीरे करा लागन. काय काय बनवायचं आहे ते थोडं थोडंच बनवत, जास्त काही बनवणार नाही. जाईन त्या दिवशी एक दिवस बोलावून घेईन जेवाले, नाही तर मग म्हणन का पाय बा मा जावईची बहीण आहे तर ते तर विचारत बी नाही, त्याचा न जाऊ द्या ना, बोलणं नाही ठेवा लागत, बोलावून घेईन मी, काम हो का नाही हो.
तर राधाले बोलावून घेजो नाही तर कामं कराले येत असन ना स्वयंपाक गिंपाक बनवू लागाले?
हो येते ना, जेवण ठेवलं म्हणजे येते, कामं गिमं करू लागते म्हणा.
हो तर बोलावून घेजो मग. तुही सासू नाही दिसून राहिली हो मले ह्या 8-10 दिवसापासून, कुठं काय गेली तर? गेली काय पोरीच्या घरी?
हो गावाला गेली ना पोरीच्या घरी, चिवडा लाडू घेऊन गेली ना बापा.
हो म्हणूनच तर म्हणून राहिली, येतो जातो तर दिसत नाही गड्या. म्हटलं रुपाची सासू गेली का काय तर. बरं आहे बा तुझ्या सासूचं काम, घुमतं फिरतं.
हो आता काम कोणत्या आहे माझ्या सासूले, मस्त पोरीच्या घरी राहणार आणि पोराच्या घरी राहणार. हा आता काम नाही होत काही नाही तर पाहून पणच करते.
चांगलं आहे ना, करू दे आता, जेवढे दिवस आहे तेवढे दिवस तर पाहून पण करन.
नाही तर काय मग, तर मी काही नाही म्हणत, येता तर या न जाता तर जा.
कर मग आराम, मी घरी जातो आता.
काऊन मावशी आताच तर आल्या तुम्ही आणि एवढ्या लवकर जाता?
माय काय हो, मी एक वेळा बसली तर बसूनच राहतो मग 1-1.5 घंटा. हा माझ्या गोष्टीच नाही संपत. आणि आता कसं आहे, तुले आराम करणं आवश्यक आहे तर तू आराम कर.
बरं या मग.
हो हो चाल गड्या, मी आता घरी जातो आणि आराम करतो. झोप लागते काय बाबू? हा झोप लागते, झोपाच आहे? हा झोपाचा काय बेटा, झोपून देऊ काय? हा बाजीवर झोपतं का पाळण्यात झोपतं? हा सांग.
राधा झोपली काय हो राधा?
आली काय आई तू?
हो आली ना, आराम चालू आहे मस्त.
आली आई तू? अन मी किती वेळची वाट पाहून राहिली, आई आली नाही, आई आली नाही. हा किती वाट पाहिला होता तू? आणि तुझ्या मोबाईल कुठे आहे? फोन लावा तर फोनही नाही उचलत. येतं तू तर मोबाईल संग आणत जाय ना, घरी काढले ठेवतो मोबाईल. फोन लावा तर फोन नाही उचलत.
अहो मोबाईल माझ्याच जवळ आहे. आता हे लेकरं येते लहान लहान घरी, तर ते विचक वाचक करत राहते मोबाईलमध्ये, गेम खेळन काही करन, तर त्यानं काय माहीत दाबदूब करून सायलेंट वर्गी केला असन तर.
हा हो काय, तर मोबाईल तुझ्या जवळच आहे काय?
हो मोबाईल जवळच आहे ना. मोबाईल पाहिजे नाही काय फोन गिन लावाले, मोबाईल जवळच आहे.
जवळ आहे तर थोडंसं टाईम वाईम तर पाहत असेल ना मोबाईलमध्ये, किती वाजले काय वाजले. हा तर त्याच्यात दिसत नाही काय कोणाचे फोन आले नाही आले? हा चेक करत जाय ना.
हं आता मले कोणाचे फोन येते व कंपनीवाल्याशिवाय? हा कंपनीची येते न तू येते न बाकी मग इकडचे तिकडचे. त्याच्यानं जास्त काही मोबाईल पाहत नाही मी. एक वेळा ठेवला बॅगेत तर राहिला तो बॅगेतच.
धुई ना पाय गिय.
हो हो धुतो ना.
धुई पाय गिय धुई, मी बॅग नेऊन ठेवतो घरात. किती वेळची वाट पाहून राहिली आई मी. हा सकाळपासून वाट पाहणं चालू आहे, आज आई येते आज आई येते. हा 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, हा 12ही वाजले, 1ही वाजला, तरी येवाचा पत्ता नाही. मी म्हटलं आता काही मी आईची वाट पाहत नाही, फोन लावा तर फोन नाही उचलत. हा तू तंग करता आई मले, परेशान करतं पण तू.
कायची परेशानी व, कायले परेशान करतो मी? हा बसमध्ये येत होते तर बस थोड्याशानं चुकली माई 5 मिनिटानं. मग ॲटोनं आली बा तर ॲटो एकदम आरामात.
हा हो काय,
नाही तर काय मग एकदम डुगडुग डुगडुग, हा चाले नाही ना काही नाही. आली बापा कशी मशी त्या ॲटो धीरे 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 कासवावानी.
बाबाची तब्येत गिब्येत ठीक आहे?
हो ठीक आहे ना, बाबाची तब्येत गिब्येत ठीक आहे. तर मी म्हटलं राहीन म्हणून 2 दिवस, तर ठीक आहे म्हणे, राहायचो म्हणे.
बस ना, चाय बनवून आणतो मी.
हं बनवजो, आत्ताच आली मी, बनवजो थोड्या वेळानं. काय म्हणते बाबू, ये ना, हा ये ना माझ्याजवळ, ओळखत नाही काय मले? नानी होय ना मी, नानी. हा ये ये. अम्मा ह्या तर मले पाहून मांग सरकते व, त्याले म्हणा नानी होय येत, हा याले नाही पाहत.
आता वळकी व्हायची आहे ना, वळकी होईन तेव्हा येईन तुझ्याजवळ.
हो ना, लहान लेकरायला समजत नाही. नानीच्या घरी जाईन तर नानीची तर, आणि इकडे येईन तर इकडे भुलून जाते मग.
तसंच आहे मग, जिथं जाईन तिथं वळकी होते. आता आजच्या दिवस, उद्या येईन मग तू तुझ्याजवळ. आता त्याला नवाळ नवाळ वाटून राहिलं, म्हणत असन कोण होय बापा, कोण आली माया घरी, कोण बाई होय ना काय नाही. अन नवाळा लोकायले भेते या झाले नाही पाहत. आता मीच दिसतो ना त्याले घरी, कोणी नाही दिसत ना काही नाही, त्याच्यानं तो कुठं जात नाही, कोणाजवळ जात नाही.
चांगलं काम आहे ना, कोणा अनोळखी लोकाजवळ जात नाही तर असेच पाहिजे लेकरं. नाही तर मग चाल रे बाबू, हा अशानं तर चोर चिट्टे घेऊन जायचे वय उचलून.
हो चांगलं आहे ना त्याचं, जात नाही तो मले सोडून.
पर्व, अ बाबू पर्व, काय करतो रे?
माय याची आत्या कशी काय आली इकडे?
ये बाई रुपा.
हो, तुमच्याच भेटीला आली ना मी, माहित झालं मले तुम्ही येऊन राहिला म्हणून, तर चला म्हटलं आल्या का नाही आल्या तर येऊन पा.
आत्ताच आली मी, 10 मिनिट झाले मले आली मी तर. ये ना बस.
हा काय तुम्हाला माहीत झालं नाही आई येऊन राहिली म्हणून?
हो, शांता मावशी आली होती घरी, तर सांगे मले राधा भेटली होती म्हणे रस्त्यावर, तर तिनं सांगितलं म्हणे का आई येऊन राहिली बा, तर मला सांगे मग.
हो काकू भेटल्या घेतल्या होत्या, बोलल्याही माया संग, जाय म्हणे घरी जाय म्हणे, इथं रस्त्यावर उभी नको राहू म्हणे पोराले घेऊन. तर आली मग अन आईले फोन लावता आई फोन नाही उचले, तर लोटली मग घरी येऊन. या ना बसा.
वर बस ना बाई, वर बस ना, खालीच बसली. हा बसा उठाले त्रास होते, वर बसते बाजेवर.
काही नाही हो, सवय आहे ना, बसणं उठणं तर झालं पाहिजे, एकदम रसलं रसलं बी नाही राहा लागत ना.
हो ते तर आहे, एकदम रचलं रचलं नाही पाहिजे, पण खालीच बसली, जागा तर होती बाजीवर. हा बसली असती बाजेवरच.
बसली ना आता, काही नाही होत. काय म्हणते मग परवा?
काय म्हणन तो, तू तर भिवून राहिला मले, म्हणत असन कोणती बाई होय ना काय बाई होय, चष्मीस म्हणत असन. हा टब्बर टब्बर गोष्टी करून राहिली, गोष्टी सांगून राहिली, तर दूर जाते मायाजवळून, सोडून नाही राहिला तो राधाले. राधाजवळ राधाजवळ अजून अजून चिपकते, पण मायाजवळ नाही येत.
हो, आता लय दिवसाबाद आल्या ना तुम्ही, तर म्हणत असन कोण होय ना काय होय, त्याला काय माहित आता नानी होय बा म्हणून.
हो ना, लहानपणी मायाच तर जवळ होता रे. हा आणि आता ओळखत नाही नानीले, भुलला तो नानीले. हा कुठची नानी न काय नानी म्हणत असन.
ये जा ना घरी मामीजी चहा नाश्त्याले.
हो येईन ना, उद्या येईन आता राधाले घेऊन.
हो हो, ये जा ये जा.
पोरगी गेली असन शाळेत?
हो, शाळेत गेली, 5:30 वाजता येईन आता घरी.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे.
काय म्हणते तब्येत पाणी गी सगळं ठीक आहे?
हो सगळं ठीक आहे ना.
एकट्याच आला तुम्ही, मामाजीला नाही आणलं संग? मामाजीला आणायला पाहिजे होतं घुमत फिरत, ते लय दिवस झाले ना आले नाही तर.
आता त्याले आणलं असतं, पण तिकडे गाई ढोर आहे, त्याच्यानं दोघाले नाही येत आहेत ना, एक जण तर पाहिजेच घरी. तर म्हटलं आता ह्या वेळेस मी जातो, दोन एक दिवस राहतो आणि मग तुम्ही जा जा म्हटलं घुमत फिरत.
हो तसं करजा.
दिवाळीला येईन म्हणून मी, दिवाळी झाल्यावर, पण कामं कामं राहते आणि पाहुणे राहते, येणं जाणं, त्याच्यानं येणंच नाही झालं. तर मग आता आली, चला म्हटलं आता चिवडा लाडू घेऊन जाऊ राधाच्या पोरासाठी.
चांगलं आहे ना.
इनबाई आली होती वाटते मांग दिवाळीले.
हो आली होती, नाही कामं गिमं करू लागले मले, आता जास्त कामं नाही जमत, तर राहिली 2-4 दिवस आणि जातो बाई म्हणे आता माया घरची दिवाळी करायले, तर गेली मग.
अच्छा अच्छा, म्हणजे दिवाळीच्या पहिले आली होती.
हो दिवाळीच्या पहिले भाकरी गी धुईधाय करायचे होते, तर 2-4 2-4 असे धुवून टाकले मग आईनं, तर राहिली 2-4 दिवस, काही कामं गिमं करून दिले आणि गेली मग.
हा काय, मग नाही आली नाही?
नाही, मग नाही आली. अजून जाणं येणं काय करू म्हणे, आता आली होती तर 2-4 दिवस राहिली म्हणे, अजून येईन, अजून 2-4 दिवस राहीन, तर मग कधी पाहीन म्हणे, पुढच्या महिन्यात घेईन.
हो, एकट्या मागं लय दगदग होते ना, कामच कामं राहते.
बसा मग ताई, मी चहा बनवून आणतो, नाश्ताही बनवतो.
नाही नाही, माझ्यासाठी नाश्ता गिस्ता नका बनवू, मी आता संत्र खाऊन आले, आता काही जागा नाही आहे माझ्या पोटात, चहा पिन फक्त मी, मामीजीसाठी बनवून घ्या.
करून घेजो ना थोडा थोडा नाश्ता. एक काम कर ना राधा, नाश्ता कायले बनवतो आता, मी चिवडा लाडू आणले घरून, तर तेच दे ना रुपाले. हा घरचा नाश्ता होय, दे थोडा थोडा, तिले दे आणि मलेही दे.
राहू द्या ना.
करून घे ना आता घरी आली तर, तूही कर मीही करतो. दे मग राधा, थोडा थोडा देऊन दे आम्हाला, आणि तूही घे आणि यालेही दे बाबूले.
हो आई, देतो देतो.
ये जा तुम्ही घरी उद्या सकाळी आठवणीनं, नाही तर भुलून जाल.
हो हो, येईन ना, येतो येतो, भुलत गिलत नाही, आठवणीनं येईन ना मी. हा तुया पोरीची भेट घेवाले.
हो, ये जा मग. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाइम सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.